आता एक बातमी यवतमाळमधून. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या रॅलीवर दगडफेक झालेली आहे. दगडफेकीमध्ये जवळपास दहा ते पंधरा जण जखमी असल्याची माहिती आहे. उमरखेड तालुक्यातील मुळावा येथील ही घटना समोर येते आहे. उमरखेड तालुक्यातील मुळावा येथे अहिल्यादेवी होळकर जयंतीची मिरवणुकीवरती दगडफेक करण्यात आलेली आहे. मुळावा येथे मुख्य चौकातील किराणा जवळ अचानक मिरवणुकीवरती अज्ञातांनी दगडफेक केलेली आहे आणि या दगडफेकीमध्ये जवळपास पंधरा ते वीस जणांना मार लागलेला आहे. पंधरा ते वीस जण जखमी झाल्याची माहिती आहे. ही दृश्य आपण पाहतोय. दगडफेकीमध्ये दहा ते पंधरा जण जखमी झालेली आहेत. उमरखेड तालुक्यातील मुळावा येथील ही घटना आहे. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या रॅलीवर ही दगडफेक झालेली आहे. दगडफेकीमध्ये दहा ते पंधरा जण जखमी झाल्याची माहिती आहे. हा सर्व प्रकार उमरखेड या ठिकाणी घडलेला आहे आणि ह्या दगडफेकीनंतर जवळपास पंधरा ते वीस जण जखमी झाल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी संदेश कानू यवतमाळमधून जोडले गेलेले आहेत. संदेश, अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या रॅलीवर दगडफेक करण्यात आलेली आहे, या क्षणाचे काय अपडेट आहेत आणि जवळपास या दगडफेकीमध्ये दहा ते पंधरा जण जखमी झाल्याची माहिती आहे, सविस्तर तपशील.
काल सर्वत्र महाराष्ट्रात अहिल्यादेवी होळकरांची जयंती उत्साहात साजरी होत असताना यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळावा येथे ही दगडफेक करण्यात आलेली आहे. अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त काढलेल्या रॅलीमध्ये ही दगडफेक करण्यात आली आहे. धनगरवाड ते देवीचा वाडा या दरम्यान ही मिरवणूक शोभायात्रा काढण्यात आली होती. मात्र ही शोभायात्रा जमजम किराणा दुकानाजवळ पोहोचली असता तिथे काही अज्ञातांनी गोटमार केल्याची माहिती आहे आणि या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल सुद्धा करण्यात आलेला आहे. यात तब्बल हिंदू धर्मियांच्या रॅलीमधील आठ लोकांची डोके अक्षरशः फोडण्यात आलेली आहे. अनेक नागरिकांना जे आहे ते दुखापत झालेली आहे गोटमारामुळे. तर दुसऱ्या गटातील दोन जखमी झाल्याची माहिती आहे.
अगदी संदेश, पण या दगडफेकीचं कारण नेमकं काय आलेलं आहे याची काही माहिती कळतीये का?
नक्कीच पोलीस सूत्राकडून दिलेल्या माहितीनुसार एक विवादास्पद गाणं वाजवल्यामुळे हा संपूर्ण वाद झाला आणि त्यानंतर दगडफेक करण्यात आली. एका गटाकडून दगडफेक करण्यात आल्यानंतर दुसऱ्या गटाकडून सुद्धा दगडफेक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. सध्या मुळावा परिसरामध्ये छावणीचे स्वरूप आलेले आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. यवतमाळचे एस पी जे आहेत बनसोड ते सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि ते परिस्थिती नियंत्रणात आहे.
अगदी संदेश, आपण पाहतोय ह्या रॅलीवरती दगडफेक करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या प्रकारानंतर आता पोलीस ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद संदेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया देण्यासाठी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रकाशजी, हा धक्कादायक प्रकार यवतमाळमध्ये घडलेला आहे. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या रॅलीवर दगडफेक झाली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, अतिशय क्लेशदायक ही घटना आहे. कारण अहिल्यादेवी, ज्या अहिल्यादेवीने संपूर्ण जगाला शांतीचा आणि समतेचा संदेश दिला, त्यांच्या मिरवणुकीवरती अशा प्रकारे दगडफेक करणं म्हणजे एक, एक सामाजिक वातावरण जे आहे या महाराष्ट्रातलं गढूळ करण्याचा हा प्रकार आहे. आणि जवळपास इतकी जबरदस्त दगडफेक त्या याच्यावर केली की जवळपास पंधरा ते वीस धनगर समाजाचे आमचे कार्यकर्ते जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर आता उपचार सुरू आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये हे काय चाललंय आणि कशामुळे हे घडतंय मला मला कळत नाहीये की असं काय गुन्हा त्या गरीब बिचारे धनगर समाजाने अहिल्यादेवी जयंतीची मिरवणूक काढ काढणं म्हणजे काय? आता या महाराष्ट्रामध्ये मिरवणूक पण काढायची नाही का आता आम्ही? आणि त्यामुळं ह्या याचा जाब सरकारला द्यावा लागेल. सरकार ताबडतोब ते जे कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कडक कारवाई करून हे सत्य जनतेसमोर आणणं आवश्यकच आहे. नाहीतर याचा उद्रेक जो आहे, ह्या घटनेचा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रावर झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. प्रकाश शेंडगे ओबीसी नेते आपल्यासोबत जोडले गेलेले होते. अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या रॅलीवर ही दगडफेक झालेली आहे आणि या दगडफेकीमध्ये जवळपास पंधरा ते वीस जण जखमी झाल्याची माहिती आहे.